देवळा शिवस्मारक परिसरात विठू माऊलीचा गजर. देवळा, दिनांक 5 जुलै 2025 रोजी एकता एज्युकेशन सोसायटी संचलित शारदादेवी ज्ञान विकास मंदिर, निमगल्ली, देवळा या संस्थेच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडी सोहळ्याचे आकर्षण म्हणजे विद्यार्थी यांनी सफेद वस्त्र परिधान केले, तर विद्यार्थिनींनी नऊवारी साडीचा पेहराव परिधान केला होता. असा आकर्षक दिंडी सोहळा शिवस्मारक परिसरात एक आकर्षक देखावा सारखा दिसून आला. या पायी दिंडी सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे जितू अण्णा आहेर, अतुल पवार, दिलीप आहेर, संस्थेचे संचालक नारायण आहेर, हरिभाऊ बिलोर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापक भूषण सागर खैरनार सर, श्रीमती हॅळीज मॅडम. हा दिंडी सोहळा आकर्षक देखावा म्हणून शिवस्मारकावरती याची नोंद झाली. वृत्तसंकलन महादू मोरे, मेशी.